Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण देवाचं आसन बनवणार आहोत. तर देवघराचं माप घेऊन आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं कापड आपण कटिंग करून घेतलेलं आहे आणि ते असं तिन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. एक बाजूने थोडीशी जागा ठेवायची शिल्लक आणि आपल्याला ती आतली बाजू आहे ती बाहेर काढण्यासाठी. तर असं मी शिवून घेते हे तिन्ही बाजूने. देवघराचं मी माप घेतलं होतं अगोदर आणि त्या मापानुसार कपड्याची कटिंग करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय मी कसं तिन्ही बाजूनी शिवून घेतले आणि चौथ्या बाजूनी अर्ध शिवले. चौथी जी बाजू आहे आपली ती अर्धी शिवण्यात आलेली आहे, अर्ध थोडंसं ओपन ठेवलं आहे. ते ओपन बाजूने आपल्याला आतला भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा, जेणेकरून आपली शिलाई आहे ती आतमध्ये जाईल, म्हणजे बाहेर त्याचे कपडा दिसणार नाही आणि शिलाई पण छान दिसते, जास्त जाड वगैरे पण होत नाही. तर असं शिवून घ्यायचं आहे कापड. हे पहा, आता कपडा शिवून घेतलेला आहे पूर्ण आणि तो कसा उलटा करायचा आणि शिलाई त्याची बाहेरची आत कशी घालायची ते मी दाखवते तुम्हाला. हे पहा, तिन्ही बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे. बाहेरची शिलाई कशी दिसते, कपडा उलटा करून शिलाई मारायची. हां, आणि एवढी जागा ठेवलेली आहे ओपन. आता ती ओपन बाजूने आतला भाग बाहेर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. म्हणजे जी आपली शिलाई मारलेली आहे ती संपूर्ण शिलाई आतमध्ये जाते आणि फिनिशिंगमध्ये काम दिसते, म्हणजे टीप दिसत नाही बाहेरून आणि शिलाई पण दिसत नाही. तर असं आपलं परफेक्ट काम होतं आणि दिसायला पण सुंदर दिसतं. त्यावरती लेस लावली की खूप छान दिसतं मग ते. आणि हा जो कपडा आहे हा माझ्या ब्लाऊज पीसमध्ये उरलेला कपडा आहे. तर असे आपल्याकडं आपण टेलरिंग काम करतो ना, त्यावेळेस आपल्याकडं असे भरपूर कपडे उरतात, त्यापासून आपण वेगवेगळे प्रकारचे देवाचे आसन वगैरे तयार करू शकतो. तर हे कापड ब्लाऊज पीसचंच उरलेलं आहे, तर त्याचं मी देवाचं आसन तयार केले. आता जी ओपन बाजू होती आपली त्यातून आपण जो आतला भाग बाहेर काढून घेतलेला आहे आणि जी ओपन बाजू होती त्याला आपण अशी शिलाई मारून घेतली. तर असं झालं आहे हा, पहा सुंदर झाले. असे मी 3 ते 4 बनवलेत. हा वेल्वेटचा कपडा आहे, हा सुद्धा ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा आहे आणि हा पण ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा आहे. तर यामध्ये मी देवासाठी अस्तर आणलं होतं, त्यातलं एक कपडा जो आहे तो देवासाठी मी विकत आणलेला आहे कॉटनचा, तर त्याचं पण मी असं बनवलेलं आहे. आणि ही जी आहे ही लेस आहे, तर ही देवाची स्वस्तिकाची लेस आहे. तर अशी लेस लावून विकतचे रेडीमेड देवाचे आसनं भेटतात आपल्याला बाजारामध्ये. तर मी ती पाहिली होती, मला खूप आवडले ते, तर पण त्याची किंमत जास्त होती असे छोटे मापाचे जर होते तर ते होते 70-80 रुपयाला आणि जे थोडेसे चौरंगाच्या मापाचे होते तर ते होते 100 आणि 120 रुपयाला. पण आता ते जर घेतले तर ते बरोबर देवघराच्या मापाचे बसत नाहीत, छोटे वाटले मला. आणि माझं देवघराचं रुंदी जास्त असल्यामुळं मग ते कटिंग करा किंवा त्याला पुन्हा एक्स्ट्रा कापड जोडा, त्यापेक्षा मी अशी लेस आणली. 15 रुपये मीटरने लेस भेटली ही मला, तर मी 2 मीटर लेस आणली होती. ही 30 रुपयाची लेस झाली. आणि हे पहा, हे कॉटनचं कापड आहे जे आम्ही आपले पहिल्यापासून लोक, जुने लोक देवघरासाठी वापरतात ना, देवांना ठेवायला कॉटनचं कापड, तर ते आणलं होतं मी. तर त्याला पण देवघराच्या मापाचं कापड मी बरोबर देव ठेवतात तेवढं मापाचं कापड कापून ते त्याच्यावरती ब्लाऊजला लावतो ना आपण सोनेरी लेस, ती लेस लावलेली. आणि हे जे कापड आहे हे ब्लाऊज पीसमधलंच आहे आणि त्याचे जे काठ जे आहेत तर मी नऊवारी साड्या वगैरे शिवते, त्याचे काठ उरलेले असतात. कुणी कुणी बायका घेऊन जातात, कुणी कुणी नाही नेत, तर त्याचं तो काठ उरलेला आहे, त्याचे ते काठ कापून मी त्याचं लेस टाईप ते शिवले, तर ते पण खूप सुंदर दिसते. आणि एवढी लेस माझी उरलेली आहे, तर अजून एक आसन होईल त्याच्यामध्ये, थोडीशी कमी पडेल, अजून अर्धा मीटर लेस मी आणणार आहे. आणि पहा आता आपले आसन तयार झालेले आहेत, तर किती सुंदर दिसतात पहा, छान वाटतात ना पाहायला. आणि असं शिवलेले आसन असेल आणि ते व्यवस्थित त्याच्यावरती देव वगैरे ठेवले ना की खूप सुंदर वाटतात देव पण. आणि आपल्याला पण कसं नीटनेटकं हवं असतं ना, तसं देवांनासुद्धा नीटनेटकं ठेवलं तर खूप छान वाटतं, पाहायला पण सुंदर वाटतं, देवसुद्धा प्रसन्न होतील, आहे की नाही. <laughs> तर तुम्ही पण बनवा असं आसन, छान छान मस्त मस्त.